नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बुधाचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी बुध हा ग्रह आपली सध्याची वृश्चिक राशी सोडून गुरुच्या मूलत्रिकोण राशीत अर्थात धनुराशीत प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. हा कालखंड अत्यल्प जरी असला तरी बुध हा ग्रह राशी परिवर्तन केल्यानंतर लगेचच आपले फळ देत असतो. ज्योतिषशास्त्रामध्ये बुधाला युवराजाची संज्ञा प्राप्त आहे. बुद्धीचा कारक असलेला हा बुध व्यापार, इंटरनेट, बँकिंग, शेअर मार्केट यावर आपले प्रभुत्व दाखवतो. तसेच बुध हा ग्रह आपल्या वाणीचा देखील कारक ग्रह आहे. बुध पत्रिकेमध्ये जर अनुकूल असेल तर बुधाची अनुकूल फळे प्राप्त होतात आणि बुध जर प्रतिकूल असेल तर मात्र वाणीचे दोष, त्वचाजन्य विकार, ॲलर्जी सदृश्य आजार अशा प्रकारचे त्रास हे जातकाला होऊ शकतात. धनुराशीमध्ये सहसा कोणताही ग्रह हा अशुभ फळे देताना दिसत नाही. आज बुध हा ग्रह धनुराशीत प्रत्येक राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येत आहे याची चर्चा आहे. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण नवम भावातून अर्थात भाग्यभावातून होत आहे. ही स्थिती मेष राशीसाठी एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती बनलेली आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड विशेष अनुकूल आहे. विशेषतः उच्च शिक्षण आणि परदेशात जाऊन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. आणि मेष राशीसाठी आर्थिक स्थिती सुद्धा भक्कम असलेली या कालखंडात दिसून येत आहे. तुमच्या नवीन योजना या कालखंडामध्ये कार्यान्वित होऊ शकतात. गुंतवणुकीसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि करिअरमध्ये प्रगती करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. प्रेमी जीवनासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असलेले दिसून येत आहे. अविवाहितांचे विवाह जुळून येण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. तर वृषभ राशीसाठी बुध हा ग्रह अष्टमातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा अवयोगाचा भाव आहे आणि हा भाव गुप्ततेचा भाव आहे. धनागमनाच्या दृष्टीने हा बुध अनुकूल आहे, परंतु असे असले तरी देखील या कालखंडात कर्ज घेऊ नये आणि पैसे कोणाला उधार देऊही नये आणि वादविवादापासून दूर राहणे हे ग- गरजेचे आहे. अष्टम भावातील बुधाचे हे गोचरीचे भ्रमण सावध राहा असाच सल्ला देत आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा वादविवाद होणार नाही याची दक्षता घेणे अगत्याचे आहे.
आणि या कालखंडात वृषभ राशीने आपले स्वतःचे मानसिक स्वास्थ्य जपणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे आणि त्यासाठी त्यांनी जपजाप्य, नामस्मरण किंवा प्राणायाम यांचा आधार त्यांना त्यांचे मनस्वास्थ्य जपण्यास मदत करणार आहे. तर मिथुन राशीसाठी बुध हा ग्रह सप्तमातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव दाम्पत्याचा भाव आहे आणि त्याचबरोबर हा व्यापाराचा देखील भाव आहे. दाम्पत्य जीवन मिथुन राशीसाठी मधुर असलेले दिसून येत आहे. तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये सामंजस्य असलेले दिसून येत आहे आणि या कालखंडामध्ये तुमच्या कर्तृत्वाची चुणूक ही तुम्ही दाखवू शकणार आहात. व्यापारी वर्गासाठी नवीन प्रोजेक्ट स्वीकारण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. अविवाहितांचे विवाह जमून येण्यासाठी सुद्धा हा कालखंड मदत करताना दिसून येत आहे. परंतु या कालखंडात आपल्या जीवनसाथीचे स्वास्थ्य जपणे हे देखील गरजेचे आहे. तर कर्क राशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून हो होत आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. आर्थिक स्थिती ठीकठाक असलेली दिसून येते, परंतु षष्ठातील बुध हा खर्च देखील दाखवतो. औषधोपचारांवर खर्च होताना हा दिसत आहे. भागीदारीत काम करणाऱ्यांसाठी सुद्धा हा बुध फारसा अनुकूल नाही, त्यामध्ये तूट येण्याची शक्यता सुद्धा दिसून येत आहे. आणि एकंदर घरात आणि कार्यक्षेत्रात दोनही ठिकाणी सुसंवाद असणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही तुमची दिनचर्या ठीक ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे, कारण त्याचा सकारात्मक परिणाम हा तुमच्या घरात आणि कार्यक्षेत्रात अशा दोनही ठिकाणी होताना दिसून येत आहे. आणि कोणतेही काम करताना तुम्ही सावधानता बाळगणे हे देखील गरजेचे आहे, कारण कार्यक्षेत्रामध्ये चुरस किंवा चढाओढ निर्माण होताना दिसत आहे. प्रेमी जीवन सुद्धा ठीकठाक असलेले दिसून येते आणि त्यामध्ये वादविवाद विवाद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी मात्र बुधाचे हे गोचरीचे भ्रमण त्यांच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. विशेषतः बँकिंग संबंधी स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. तर सिंह राशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण पंचम भावातून होत आहे. हा भाव प्रेम, भावना, संतती, शिक्षण यांचा भाव आहे. या कालखंडात तुम्ही तुमच्या बोलण्यामुळे दुसऱ्यावर तुमची छाप पाडू शकाल आणि त्यांची मने जिंकू शकाल. या कालखंडात तुमचे व्यक्तिमत्व हे उठावदार बनताना दिसत आहे. नवीन गुंतवणूक आणि जुनी गुंतवणूक अशी दोन्हीही गुंतवणुकीतून फायदेशीर असा हा कालखंड तुम्हाला दिसत आहे. आत्मविश्वास तुमचा वाढणार आहे आणि विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता आहे.
अविवाहितांचे विवाह जुळून येण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा सुखद असणार आहे आणि नोकरीत बढतीचे योग हा बुध घेऊन येत आहे. प्रेमीजनांसाठी अनुकूल स्थिती आणि प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. संततीशी सुद्धा तुमचे संबंध या कालखंडामध्ये सौहार्दपूर्ण असणार आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणे आणि बचत करणे हे सुद्धा गरजेचे आहे. तर कन्या राशीसाठी दोन केंद्रांचा मालक चतुर्थ भावात आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव हा परिवाराचा भाव आहे. तुमचा वेळ तुमच्या परिवारासमवेत व्यतीत करण्यासाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु घरातील खर्च सुद्धा यामुळे वाढणार आहे. प्रेमी जीवन हे अनुकूल असलेले दिसून येत आहे आणि हा बुध तुमची वाणी हा प्रभावी बनण्यास तुम्हाला मदत करणार आहे. या कालखंडात मातृसौख्याचा लाभ तुम्हाला होणार आहे आणि जे जातक प्रॉपर्टी विषयक कामे करतात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि त्यामध्ये ते यशस्वी होताना दिसत आहेत. तर तूळ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तृतीय भावातून होत आहे आणि अशा तृतीय भावातील बुधाची दृष्टी ही भाग्यभावावर आहे. हा कालखंड सामाजिक कार्यात भाग घेण्यासाठी अनुकूल आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या मित्रपरिवाराची साथ मिळणार आहे. तसेच नवीन मित्रांची सुद्धा परिचय या कालखंडात होताना दिसून येत आहे. आर्थिक स्थिती सुद्धा भक्कम असलेली दिसून येते आणि ह्या कालखंडात तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी बनण्यास हा कालखंड तुम्हाला मदत करणार आहे. धनसंचयाचा सुद्धा हा कालखंड चांगला आहे. या कालखंडात प्रवास करण्याचे योग हे देखील येत आहेत. प्रेमीजनांचा विचार करता त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. आणि दाम्पत्य जीवनात जर काही समस्या असतील तर त्या समस्या सुसंवादाने मिटू शकतात हे त्यांनी लक्षात ठेवले पाहिजे. या कालखंडात छोटे प्रवास त्यांच्याकडून होतील किंवा धार्मिक यात्रा ह्या सुद्धा घडून येऊ शकतात. भावंडांचे सौख्य किंवा त्यांचा सहवास तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. वृश्चिक राशीसाठी द्वितीय भावातून बुधाचे हे गोचरीचे भ्रमण त्यांच्यासाठी एक अत्यंत श्रेष्ठतम अशी स्थिती निर्माण करत आहे, कारण लाभेशाचे धनातून स्थानातून असलेले गोचरीचे भ्रमण हा महाधनी योग त्यांच्यासाठी निर्माण करत आहे. घरामध्ये सामंजस्य स्थापित करण्यात हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. आर्थिक स्थिती सुद्धा तुमची मजबूत असलेली दिसून येत आहे आणि जे जातक स्थिर प्रॉपर्टीविषयी कामे करतात त्यांच्यासाठी हा बुध सफलता घेऊन येणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच दिसून येतो. प्रेमामध्ये स्थिरता निर्माण करणारा हा कालखंड आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असणार आहे, परंतु आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा त्यांच्यासाठी गरजेचे आहे. मसालेदार भोजनाचा आस्वाद त्यांच्यासाठी हा काही वेळेला त्रास देणारा सुद्धा ठरू शकतो. तुमचे व्यक्तिमत्व हे तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी बनलेले दिसून येत आहे. एकंदरीत वृश्चिक राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण आर्थिकदृष्ट्या आणि एकंदरीत सर्वच क्षेत्रात त्यांना मनासारखे सफलता मिळवताना दिसून येत आहे. तर धनुराशीसाठी दोन केंद्रभावांचा मालक म्हणजे सप्तमेश आणि दशमेश यांचा मालक लग्नी म्हणजे चंद्राबरोबर आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती सुद्धा धनुराशीसाठी एक अत्यंत श्रेष्ठ स्थिती बनलेली आहे. या कालखंडामध्ये तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. या काळात तुम्ही अत्यंत प्रभावशाली बनताना दिसून येत आहात. सामाजिक क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. आर्थिक स्थिती सुद्धा तुमची चांगली असणार आहे आणि अर्थार्जनाचे नवीन मार्ग हे तुम्हाला मिळणार आहेत. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि जे प्रेमी जातक आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. काही नवीन अनुभव हे धनुराशीसाठी तुमच्या गाठीशी असणार आहेत. नेतृत्व गुणामध्ये वाढ करणारा हा बुध तुमच्यासाठी शुभसूचक आहे आणि विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल आहे. व्यापार आणि नोकरीत दोनही क्षेत्रामध्ये तुम्हाला अनुकूल सफलता मिळताना दिसून येत आहे. तर मकर राशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण व्ययभावातून होत आहे. षष्ठेश आणि नवमेश असलेला हा बुध तुमच्यासाठी व्ययभावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. हा कालखंड आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत श्रेष्ठ कालखंड आहे. या कालखंडात स्वतःला आत्मकेंद्रित करणे हे तुमच्यासाठी हितकारी असणार आहे. तुमच्या चित्तवृत्तीकडे लक्ष देऊन कार्य केल्यास तुम्ही सफलता मिळवू शकता, परंतु धन खर्च होण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे. नवीन गुंतवणूक ही विचारपूर्वक करणे किंवा सध्या न केलेली बरी अशी ही स्थिती आहे. तुमच्यातील सुप्त गुण हे तुम्ही ओळखून काम करणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. धनसंचय करण्यामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात आणि आर्थिक गुंतवणूक ही सावधतेने करणे गरजेचे आहे आणि कोणत्याही प्रकारच्या विवादापासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड प्रतिकूल आहे. त्या मानसिक संतुलन साधणे हे मकर राशीसाठी या कालखंडात अत्यंत गरजेचे आहे आणि तुमच्या कोणत्याही योजना तुम्ही कोणालाही दुसऱ्याला सांगू नयेत, त्या गुप्त ठेवणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. परंतु विद्यार्थी वर्गाला आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. तर कुंभ राशीसाठी लाभभावातून बुधाचे हे गोचरचे भ्रमण होत आहे. ही स्थिती एक अत्यंत श्रेष्ठतम स्थिती कुंभ राशीच्या जातकांच्या वाट्याला आलेली आहे. लाभभावामध्ये कोणताही ग्रह हा शुभ फले देत असतो. समाजामध्ये तुमचा नावलौकिक होताना हा बुध सुचवत आहे. तुमच्या कामाची प्रशंसा होताना दिसत आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही भाग घेणार आहात.
आर्थिक क्षेत्र सुद्धा मजबूत असणार आहे. धनागमन आणि धनसंचयन या दोनही गोष्टीसाठी हा कालखंड अनुकूल आहे. व्यापाऱ्यांना अचानक लाभाचे योग दिसून येत आहेत. प्रेमीजनांसाठी हा कालखंड उत्तम आहे, कारण बुध हा युवराज आहे. तो तुमच्यासाठी पंचमेश असून पंचमाकडे बघत आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा या कालखंडात मधुर असलेले दिसून येते. तुम्ही तुमचा वेळ तुमच्या दाम्पत्यिक सुखासाठी देऊ शकाल आणि या कालखंडात तुम्ही सत सतत कार्यरत असणार आहात. तर मीन राशीसाठी दशम भावातून बुधाचे हे गोचरीचे भ्रमण होत आहे. दोन केंद्रांचा मालक दशम भावामध्ये आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी होताना दिसत आहात आणि वैयक्तिक बाबीतही तुम्ही सक्षम असणार आहात. कार्यक्षेत्रामध्ये वरिष्ठांची मर्जी सुद्धा तुमच्यावर असणार आहे आणि सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि शेअर मार्केटमध्ये जर काम करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असलेले मीन राशीसाठी दिसून येत आहे. या कालखंडात तुमचे नातेसंबंध हे दृढ होण्यास मदत मिळणार आहे आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. या कालखंडात तुमचा कामाचा ताण सुद्धा वाढणार आहे, परंतु तो तुम्ही योग्य रीतीने मॅनेज सुद्धा करू शकणार आहात. अशा रीतीने आज आपण मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची चर्चा पाहिली. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.